या विमानतळाच्या नावाचा वाद मात्र पुन्हा एकदा चिघळणार आहे. उद्घाटनाची तारीख ठरल्यावर दिबा पाटील समर्थक हे आक्रमक झाल्याचं सध्या दिसून येतंय. त्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाची तारीख जरी ठरलेली असली तरी मात्र विमानतळाच्या नावाचा वाद हा पुन्हा एकदा चिघळणार असं चित्र सध्या दिसून येतंय. कारण उद्घाटनाची तारीख ठरल्यानंतर दिबा पाटील समर्थक हे आक्रमक झालेत. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, नवीन मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटनाची तारीख ठरली, मात्र दिबा पाटील समर्थक आक्रमक झालेत, काय अधिक माहिती?
दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त जे आहेत ते आग्रही होते. याआधी देखील अनेक आंदोलनं करण्यात आली होती, परंतु आता 15 दिवस जे आहेत ते येऊन ठेपलेले. 15 दिवसानंतर जे आहे विमानतळाचं उद्घाटन होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आणि अद्यापही 15 दिवस आधी देखीलही दिबा पाटील यांच्या नावाचं जे परिपत्रक आहे ते काढण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झालेले आहेत. खासदार बाळ्यामामा यांनी देखील काल रॅलीच्या माध्यमातून जे आहे सरकारला इशारा दिलेला आहे, येत्या आठ दिवसामध्ये जे आहे स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव या विमानतळाला देण्यात यावं, अन्यथा आम्ही विमानतळाच्या उद्घाटनाच्या 2 दिवस आधी जे आहे विमानतळाला जे आहे लाखोच्या संख्येने घेराव घालू आणि वेळ पडली तर धावपट्टी देखील उकरून काढू, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो बाळ्यामामा यांनी सरकारला दिलेला आहे. आणि एकूणच येत्या 8 दिवसामध्ये सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अंकिता.
निश्चित, धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.